चक्क एका सख्ख्या आईने पैशासाठी आपल्या पोटच्या मुलीला विकून टाकलं. पैशापुढे कोणाचं काहीही चालत नाही, त्याचं हे उदाहरण. सावकाराकडून घेतलेले पैसे फेडता आले नाही म्हणून मुलीला विकण्याची वेळ आली. कायदेशीर सावकारीला महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे बंदी आहे, तसा कायदाही करण्यात आलाय. तरी देखील महाराष्ट्रामध्ये असे काही सावकार होऊन बसलेत जे गरिबांचा पैसा लुटतात आणि अनेक वेळा शेतकऱ्यांची फसवणूक देखील करतात. असाच काही प्रकार महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यामधून समोर आलाय. बुलढाणा जिल्ह्यातील अवैध सावकार सुनील मुरड याच्याकडून केसरसिंग चव्हाण यांनी 1 लाख रुपयाचं कर्ज घेतलं होतं, पण त्या 1 लाख रुपयाचे चक्रव्याढ व्याजमुळे 6 लाख रुपये झाले. त्याच दरम्यान त्यांचा मृत्यू झाला आणि हे सर्व कर्ज आता त्यांच्या पत्नीला फेडायचं होतं. पत्नी कर्ज फेडू शकल्या नाही म्हणून सावकाराच्या सांगण्यानुसार त्यांनी त्यांच्या पोटच्या मुलीला राजस्थानमध्ये विकलं. एका व्यक्तीला मुलगी विकली, तिथे तिचं लग्न लावून दिलं आणि 4 लाख रुपये घेतले. जवळचे 2 लाख रुपये आणि लग्नामधून आलेले 4 लाख रुपये असे टोटल 6 लाख रुपये सावकाराला दिल्याची माहिती कन्नीबाई चव्हाण यांनी दिली. तरी देखील तो सावकार खरेदी केलेली जमीन परत देत नसल्याचं सांगण्यात येत आहे. आतापर्यंत 11 शेतकऱ्यांच्या जमिनी या सावकारांनी हडपल्या, त्या गोष्टी देखील समोर आल्या. आमदार Sanjay Gaikwad यांनीच हा सर्व प्रकार उघडकीस आणलाय. याच्यावरती ते नेमकं काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
बुलढाणा तालुक्यातील तारापूर बोरखेड या आदिवासी बहुल गावांमध्ये आदिवासी समाज वास्तव्य करतो. सुनील बुरड हा मलकापूरचा एक व्यावसायिक आहे. या गावामध्ये त्यांनी अनेक शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांच्या खरेद्या करून त्यांना चक्रीव्याज दराने पैसे त्या ठिकाणी दिले आणि 11 शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांनी हडप केल्या. 1 लाख दिले असतील तर त्याचे 6 लाख वसूल केले, 50,000 दिले असतील तर 5.5 लाख वसूल केले. आणि एक कुन्नीबाई चव्हाण नावाची महिला आहे, त्या महिलाचे पती वारले आणि त्याच्या पतीचं कर्ज त्या बाईवर आलं, तर ते फेडता येत नव्हतं, मुलं लहान होते आणि एक मुलगी तरुण झाली, तर त्यांनी ती मुलगी राजस्थानला विकायला लावली. 4 लाखामध्ये ती मुलगी विकायला लावली आणि यांच्याकडे 2 लाख असं 1 लाखाचे 6 लाख कर्ज त्या ठिकाणी घेतलं आणि विकून त्या मुलीचं लग्न लावलं आणि स्वतःचे पैसे फेडून घेतले. आता काल परवा हा त्या गावामध्ये वसुली करायला गेला आणि एका 12 वर्षाच्या मुलीसोबत त्याने अश्लील कृत्य त्या ठिकाणी केलं आणि अश्लील कृत्य केलं तर पास्को दाखल झाला. आज महाराष्ट्रामध्ये आपण मागच्या काळातही पाहिलं की अनेक सावकारांच्या घरामध्ये शेतकऱ्यांच्या बायका पैसे मिळाले नाही म्हणून त्या सावकारांनी गहाण ठेवले आहेत. अनेक ठिकाणी सावकारांनी त्या शेतकऱ्यांच्या मुलीवर, त्यांच्या बायकावर शेतकऱ्याचे व्याजाचे पैसे भेटले नाही म्हणून त्यांच्यावर अतिप्रसंग केलेला आहे. असं महाराष्ट्रामध्ये असताना आमच्या बुलढाण्यामध्ये पास्को प्रकरणात एका दिवसामध्ये आमच्या बुलढाण्याच्या पोलिसांच्या मेहरबानीने हा सावकार एका दिवसामध्ये पास्को कायद्यामध्ये सुटला कसा? आज एवढा मोठा कडक कायदा सरकारने कशाकरता केला आणि ह्या कडक कायद्याचा गैरवापर करून आज सावकारीच्या माध्यमातून पैसे मिळत नाही म्हणून घरात जायचं आणि त्या मुलीवर नजर टाकायची आणि कोर्ट देखील त्याला काही शहानिशा न करता सोडत असेल तर निश्चितपणे आम्ही त्याच्या ऑर्डरच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये जाणार. आणि माननीय माझ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही मी आपल्या त्यांना विनंती करेन, स्वतःही त्या ठिकाणी भेटेल किंवा अधिवेशनातही उचलेल की या गावामध्ये जो सावकार हैदोस चालू आहे, ज्या लोकांच्या शेत्या हडप करण्यात चालू आहे, त्या शेत्या त्या लोकांना परत देण्याचं काम आपण लोकांनी करावं. सगळे आदिवासी लोक आहेत, आज सगळे भयभीत झालेले आहेत आणि हा सावकार इतका मुजोर आहे की त्यांनी पैसे फेडल्यानंतर त्यांच्या सातबारावर 3-3, 4-4 लाखाचं कर्ज काढून पुन्हा यांच्याकडे पैसे लुबाडतो आणि ते कर्ज या लोकांना फेडावं लागतं. एवढी गंभीर स्थिती या ठिकाणी आहे. आणि म्हणून जो सावकार पैशाकरता मुलीला विकायला लावतो, अशा मुजोर सावकाराची मस्ती महाराष्ट्र सरकारने उतरवली पाहिजे, हेच माझं आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे. त्याचं उत्तर आमच्या मुख्यमंत्री मोदींनी दिलेलं आहे की कमॉन किल मी, म्हणजे मला येऊन मारा. आता कशाला कोण मारणार आहे? आणि ज्यांचे स्वतःचेच दिवस संपत आलेले त्यांना मारायची काय गरज आहे? पण उगाच कुठेतरी कोणी मला मारावं, त्याची सिंपती मिळवावी आणि पुन्हा महाराष्ट्रात लोकांसमोर जावं की बघा बाळासाहेबांच्या मुलाला मारलं, असा तो काहीसा प्रकार आहे.
भरतशेठ गोगावले यांचे अघोरी पूजा केल्याचे 2-3 व्हिडिओ जे आहेत काही दिवसापासून व्हायरल होत आहेत आणि विरोधकांना आयतं कोलीत हाती मिळालेला आहे, विरोधक टीका करतात.
ते बघा, ती काही अघोरी पूजा नाही आहे. कपडे काढून पूजा केली, सगळेच ब्राह्मण कपडे काढून पूजा करतात, फक्त खांद्यावर एखादं पांढरं वस्त्र असतं. कपडे काढून म्हणजे शर्ट काढून पूजा करणं, धोतीवर पूजा करणं हे काही अघोरी पूजा थोडी असते. आम्ही पण अनेक वेळेस पूजा त्या ठिकाणी केलेली आहे आणि तिथे काय अघोरी मंत्र चालू होते. आज बघा भरत गोगावले साहेबांना काय कमी आहे, मंत्री आहे, सगळे आहेत, सत्ता आहे, सगळ्या गोष्टी आहे, कशाकरता अघोरी हे पूजा करणार आहेत?
पालकमंत्री पदासाठी सुरू आहे असं म्हणतात.
त्याच्या.